Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. परिवर्तनाच्या बळकटीसाठी महाविकास आघाडीला बळ द्या, राष्ट्रवादी प्रवक्ते यशवंत गोसावी. सत्ताधारी बहुमताच्या जोरावर संविधान बदलून मनुस्मृती आणू पाहत आहेत. अबकी बार चारशे पार हे केवळ सत्तेसाठी नव्हे तर बहुमताच्या जोरावर आरक्षण संपवण्याचा त्यांचा घाट आहे. जनतेने हे ओळखून परिवर्तनाची चळवळ बळकट करण्यासाठी महाविकास आघाडीला पाठबळ देण्याचे आवाहन राष्ट्रवादीचे प्रवक्ते व्याख्याते यशवंत गोसावी यांनी केले. ते महात्मा गांधी सोसायटीत झालेल्या प्रचारसभेत बोलत होते. गोसावी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्या एका जाती धर्माचे नव्हे तर मानवतेचे नेते आहेत. त्यांच्यामुळे आज गोरगरीब सर्वसामान्यांचा अधिकार अबाधित आहे. मात्र अलीकडच्या काळात सत्तेच्या बळावर हे सरकार समाजाला काय विचार देत आहे, काय धोरण राबवत आहे हे समजून घेण्याची, त्यावर चिंतन करण्याची गरज आहे. देशात एक्क्याऐंशी टक्के तरुण बेरोजगार आहेत. शेतकरी, कष्टकरी अडचणीत आहेत. गेली दहा वर्ष समस्या मांडणाऱ्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे. आतापर्यंत नगरसेवक, आमदार, खासदार पळवून नेले जात होते, मात्र आता पक्षच पळवून नेला जात आहे. त्यामुळे लोकशाहीच धोक्यात आली आहे. प्रत्येक घटक असमाधानी असताना मोदी की गॅरंटी सांगून दिशाभूल केली जात आहे. अशा परिस्थितीत जनतेने जागृतपणे मतदान करून जनतेच्या हिताचे सरकार आणणे गरजेचे असल्याचे सांगत महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन केले. माजी आमदार राजू आवळे यांनी संविधान आहे म्हणून गोरगरिबांचे जीवनमान बदलत आहे, मात्र आता संविधानच धोक्यात असेल तर संघटित होऊन ते वाचवणे गरजेचे आहे. त्यामुळे कोणत्याही आमिषाला बळी न पडता गट तट भावकी बाजूला ठेवून सत्यजित पाटील यांना अधिकाधिक मतदान होण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. अब्राहम आवळे, स्टीफन आवळे यांनीही मनोगत व्यक्त केले. शशांक बावचकर, मदन कारंडे, सदा मलाबदे, शिवाजी साळुंके, अलिशा आवळे, अरुण कांबळे, श्वेता पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रचारपत्रक घरोघरी पोहोचवण्याला प्रारंभ करण्यात आला. सभेपूर्वी राष्ट्र सेवा दल स्मिता पाटील कला पथकाने मतदारांचे प्रबोधन करणारे पथनाट्य सादर केले. या पथकातील कलाकारांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.